Smartshala presents. बालमित्रांनो, बालभारती मराठी इयत्ता दुसरी चित्रकथा लोभी कुत्रा. चित्रे बघ, गोष्टीच्या शेवटी काय घडत असेल त्याचा विचार कर आणि गोष्ट पूर्ण करून सांग. चित्र बघा. एकदा एका कुत्र्याला खूप भूक लागली होती, म्हणून तो रस्त्याने फिरत होता. रस्त्याने फिरताना त्याला एक भाकरीचा तुकडा सापडला. तेव्हा तो इकडे तिकडे पाहून तो भाकरीचा तुकडा आपल्या तोंडात धरून धावू लागला. धावता धावता तो एका पुलावर येऊन थांबतो आणि कुत्र्याने पाण्यात बघितले तर त्याला पाण्यात आणखी एक कुत्रा दिसतो आणि त्याच्या तोंडात पण भाकरीचा तुकडा त्याला दिसतो. कुत्र्याला असे वाटते की त्या पाण्यातील कुत्र्याच्या तोंडातील भाकरीचा तुकडा हिसकावून घ्यावा, त्यामुळे तो पाण्यातील कुत्र्यांवर भुंकू लागतो. भुंकण्यासाठी कुत्र्याने तोंड उघडताच त्याच्या तोंडातील भाकरीचा तुकडा पाण्यात पडतो आणि त्याला उपाशी राहावे लागते. तात्पर्य, जास्त लोभ करू नये, आपल्या जवळ जे आहे त्यातच समाधान मानावे. बालमित्रांनो, समजली मग गोष्ट? धन्यवाद.